भुर्या, तुये लय झालं. थांब बाबू, तुले तर मी आता झोडपतोच. हा झिंगऱ्या या भुऱ्याले असा काऊन म्हणू राहिला, झोडपतो काऊन म्हणू राहिला, हे पाहायसाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटलोक पास लागते, तैच तुम्हाला समजीन. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा हा व्हिडिओ शेवटलोक नक्की पहा. उलचाक व्हिडिओ पाहता, बंद करता, मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटलोक पास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. आणि जो जो बी हा व्हिडिओ पाहीन त्या प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा, लय मोठे लाईक करा ना, लाईक लयच कमी येऊ राहिले. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी दररोज आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. अबे झामल्या, गाडीच्या खाली उतर ना, इथून पुढे गाडी जात नाही ना. आती समोर नर्सरी वय, त्या नर्सरीत जा लागते आपल्याला, उतर लवकर.
लेका, तुले साधा गाडीचं स्टँड लावता येत नाही. मले उतर उतर केलं आणि आता लोक स्टँड लावणं झालं नाही तो. चाल ना झामल्या, मी आव का तू आहे?
अबे झामल्या, 5 वर्षाचा होतो मी तईपासून गाडी चालवतो म्हटलं बाबू.
हाव रे दीडशाईने, असं सांग ना, पाळण्यात होता तईपासून गाडी चालवतं. चालत्या गाडीतून झिंगऱ्याला खाली उतरवलं ता आणि म्हणतं की 5 वर्षाचा होतो तईपासून गाडी चालवतो. वा रे वा पट्ट्या.
चाल चाल, मला नको शिकू, येईन झिंगऱ्या मागून. अबे चाल ना बे झाकूसन्या, आता काय थांबला?
अबे वरे पाय ना एकदा.
उरे बेटाजी, भुऱ्या तर लय डेंजर निघाला. तुमच्या आबाची एमएटी बंद पाडली म्या. झाकूसन्या हो, मले काय सोडलं मागे. अबे झिंगऱ्या, ते जाऊ दे, इकडे वरे पाय झाडावर. झाकूसन्या, अर्ध्या रस्त्यात मले गाडीहून उतरून दिलं आणि आता म्हणते वरे पाय. काय होय वरे?
अबे झिंगऱ्या, एकदा पायत ये ना समोर.
उरे बेटाजी, एवढं मोठं बॅनर आणि या बॅनरवर उलचे कुलचे फोटो कोपऱ्यात आपले आणि सगळ्यात मोठा फोटो भुऱ्याचा. भुऱ्या तर लय अज्जात निघाला. पाय ना काय लिहिलं आहे तर, गणेश उत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा, कंसात सऱ्या गावाले शुभेच्छा, शुभेच्छुक भुऱ्या भाऊ मित्र मंडळ. अरे बाप रे बाप, म्हणजे पैसे आपले, बॅनरले पैसे आपले आणि नाव भुऱ्याचं. अरे बेटाजी. अबे झाकट पाडे हो, चला ना, आपल्याला दुर्वा घ्यायला जा लागते ना, संध्याकाळची आरती होय ना. आती काय तोंड फाडून वर पाहू राहिले? काय झालं रे बुवा? तुम्ही असे सरे मायाकडे मारक्या हल्यावानी काऊन पाहू राहिले? मले झोडपता बिडपता काय रे बुवा? अरे बाप रे बाप, सांगा लवकर, नाही तर जातो मी यातून. भुऱ्या, मले एक सांग, हे अति झाडावर काय आहे?
तुया मेंदूत दिमाग नाही का? झाडावर काय असणार आहे? फांद्या वय झाडावर, मोठ्या मोठ्या लंब्या लंब्या फांद्या वय, अजून काय होय? खेकड्या, ते तर आम्हाला समजते ना, झाडावर मोठ्या मोठ्या लंब्या लंब्या फांद्या वय म्हणून. त्या फांद्यावर तो हे काय लावलं ते का? अबे लेका, खरंच तो या मेंदूत का नाही दिमाग नाही. तो आज तर मला पैसे दिलते की बाबू जाय आपल्याला बॅनर छाप, पुऱ्या गावात आपल्याला बॅनर लावायचे. ते म्या छापले आणि पुऱ्या गावात मी लावले. हाव का? मग बॅनर कसं वय ते? बॅनर का? बॅनर तर एक नंबर वय, एक नंबर छापलं त्यानं, मला तर लय आवडलं बुवा. हाव काय, लय आवडला का? मला एक सांग, बॅनर छापायले तर पैसे किती दिले? अरे बापा, माझ्याजवळ खळकू नव्हता ना, माझ्या घरच्यानं वर्गणी दिलती तुम्हाला तेवढेच. घरच्यानं बॅनर छापासाठी खळकू नाही दिला. तुम्ही तिघांना तुमच्या घरून पैसे आणले आणि मला दिले. मग मी या झिंगऱ्याला घेऊन गेलतो बॅनर छापायले, तर हे डांबर तोंडे आहे की नाही, हे थांबलंच नाही माझ्याजवळ. मले म्हणे तू थांब, मी लय बोर होतो, मी चाललो म्हणे घरी, झोपतो म्हणे घरी जाऊन. मग मी एकट्यानं म्हटलं रातचं उभं राहून ते बॅनर छापून घेतले आणि रात्रीच्या रात्री मी ते सगळ्या गावात लावून दिले. जमलं की नाही सांग मग आता. मग झांबल्या, तुया खळकू नव्हता, पण त्या बॅनरवर सगळ्यात मोठा फोटो तुया होय आणि उली उली फोटो ते कोपऱ्यात आमचे होय. मग उंदरिया, तू मले म्हणे की मी घरी जाऊन झोपतो, तुला थांबायला काय झालं? त्या बॅनरवाल्यानं मला विचारलं, म्हणे भाऊ एवढी मोठी जागा शिल्लक आहे म्हणे, तुमचा फोटो मोठा करून लावू का म्हणतात ती. म्या म्हटलं लावा बाप्पा. मग माया काय चुकलं? वय बरं वाला, मले पाहू दे बरं बॅनर कसं दिसते तर, म्या पाहिलंच नाही लेका. अरे वा, काय बॅनर छापलं, एकच नंबर, एक नंबर डिझायनर होता तो. आणि गळ्यात सोन्याची चेन अशी ना बँटेकची, पण एकच नंबर दिसून राहिली. आणि मी बी काय दिसू राहिलो, आ हा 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 हा. अरे पोट्ट्यो, एक नंबर बॅनर आहे म्हटलं, पुऱ्या गावात आपलं नाव होणार आहे आता. वानर तोंड्या, छापून तर छापलं, पण मला फोटो एवढा काळा काऊन लावला तर ती? डोंबळ्या, 5 पिढीपासून कायटा व्हय म्हटलं तू. कायट्या, कायटा फोटो देशील तर कायटाच लागेल ना, आणि गोरा फोटो कुठून आणणार तुम्ही? तुया बापाचा पोरगा तू मले कायटा म्हणता का? झांबल तोंड्या, त्या डिझायनरले सांगायचं असतं ना मला फोटो गोरा कर म्हणून. हाव का बे उंदरिया? अबे उंदरिया, म्या त्याले म्हणलं होतं उलचा गोरा कर म्हणून याले, पण तो मले काय म्हणे माहित आहे का, मला जवळची फेअर अँड लवली संपली म्हणे कम्प्युटर मधली, तर मी कसं काय गोरा करू याले, राहू दे म्हणे कायटा, कायटाच चांगला दिसते म्हणे.
बेटा भुर्या, तू आला रट्टे खाईवर. तू मा हातचे रट्टे खात बेटा आता. हात तर लावून दाखव, मले बी हात आहेत म्हटलं, मी बी मारू शकतो. झिंगऱ्या, इकडे मागे ये, मी पाहतो आता याले. का रे बुवा, मले तू आता पाहतो का? म्हणजे आज लोक तर मले पाहिलंच नाही का? डोळे फुटके होते का आज लोक तुये? मये डोळे फुटके नव्हते, पण आज लोक म्या तुयावर विश्वास ठेवलता. एवढा मोठा फोटो तोया लावून तो गद्दारी केली, विश्वास तोडला तो आमचा. बरं, लावला तर लावला, पण अति काय लिवलं? शुभेच्छुक भुऱ्या भाऊ मित्रमंडळ. कैपासून? अबे लेका, खरंच तुया दिमागात का नी मेंदू नाही. अबे तसं लिहित असतात, माणसाचं वजन पडते म्हटलं. वा रे वा, हातापायाच्या काळ्या अन पुठ्ठ्याच्या पतरवाळ्या. काय तर म्हणते वजन पडत असते. तुले वजन काट्यावर 10 खेप उभं केलं की नाही, तर तो हे वजन 5 किलोच्या वर भरणार नाही. काय तर म्हणे माणसाचं वजन पडत असते. काय तर भुऱ्या भाऊ, अबे लेका, तुले मजाकीत कोण भक्कन केलं की नाही भक्कन, तर 4 दिवस तापीनं फनफनत म्हटलं तू अन भुऱ्या भाऊ. अबे लेका, मले कायले बोलू राहिला बे एवढा? हा डांबर तोंड्या थांबला नाही ना, मग माया मनान म्या डिझाईन सांगितली तर त्यानं केली प्रिंट.
तर झाकूसन्या, ते डिझाईन आम्हाला व्हॉट्सअप करायची असती ना, मग आम्ही सांगितलं असतं ना की असं कर तसं कर म्हणून.
हे चांगलंच पेटून राहिलं, हे लय गरम झाले. आता काहीतरी आयडिया कर लागीन, काहीतरी सांगा लागीन यायले, नाही तर आपल्यावर रट्टे खाईन. अबे लेका, मी तती उभं राहून त्याच्याकडून चार डिझाईन बनवल्या. त्या चार डिझाईन मध्ये काही झिंगऱ्या मोठा तर काही मी लहान, काही तू मोठा तर काही तू लहान, असं करेल आहे. हे एकच बॅनर वय, या एकच बॅनरवर मायाच फोटो मोठा आहे म्हटलं, अन बाकीच्या बॅनरवर तुमचे फोटो मोठे आणि माया उयुलुसा फोटो आहे म्हटलं.
हाव का रे? मग जाऊ दे, एकच बॅनर होईन तोय, बाकीच्या बॅनरवर आमचे मोठे फोटो आहे ना. जाऊ दे, जाऊ दे, चला आपण दुर्वा आणायला जाऊ.
वाला होय बरं, ते सर्व ठीक आहे. मला फोटो कायटा आहे का गोरा आहे त्या बॅनरवर ते विचारू दे मले. भुऱ्या, बाकीच्या बॅनरवर माझा फोटो गोरा केला का नाही? अबे लेका झिंगऱ्या, देवान तुले कलर चांगला देल होय, पक्का कलर होय तोया, उन्हात गेला तरी बदलत नाही, मायासारखं नाही तुय. आणि तू काय गोरा गोरा घेऊन बसला बे, जाऊ दे ना. हा पाय तोया किती मस्त फोटो आहे, एक नंबर. दात पाय कसे पांढरे पांढरे होय. पण लेका झिंगऱ्या, मले एक प्रश्न पडला, तुया रंग कायटा वय म्हटलं, डांबराले पा का तुले पा, सारखंच दिसते म्हटलं तू, पण हे तुये दात पांढरे कसे काय बे? कायट्या, तू रोज निर्मान दात घासत का, म्हणून एवढे पांढरे दात वय का तोये? भुरिया, तुये लय झालं, कायटा कायटा म्हणून राहिला मला तू. तुया आबाचं धोतर निर्म्यान धुतलं म्या, तुले आता बजावतोच मी, दाखव तुले मजा. अरे बाप, कायट्या तर गरम झालं. अबे कायट्या, एवढं गरम नको हो, भाशीन ना लेका, अजून काळा होशील ना.
काय काय म्हणू राहिला तू मले? कायट्या, तू गरम होशील तर भाजशील, अजून कायटा देशील. आता तुला बजावतो मी. अरे बाप, रट्टे खाई आली. अबे पया. थांब बाबू भुरिया, कुठे चालला? तुले मी आता खपके दिल्याशिवाय राहत नाही.
अबे त्याले थांबव, ते मारामारी करतील.
अबे ते दोघांच्या फक्त तोंडात दम होय, मारामारी काही नाही करत ते. चाल आपण दुर्वा घेऊ आणि मंडळात जाऊ, आरती करावं लागते आपल्याला. अरे बाप रे, वाचलो बापा, नाही तर झिंगऱ्यानं असं झोडपलं असतं मले, खतरनाकच बिलकुल, हातपाय जमाच केले असते माये. पण माय बिन पुरे बॅनर तर आपण असेच छापले. आता यायले काय सांगाव, डबल जर हे मंडळाजवळ आले आणि यायले जर हे बॅनर दिसलं तर माई काही खैर नाही. बाप्पा, काहीतरी आयडिया दे, या संकटातून तूच मला वाचव.
गणपती बाप्पा मोरया. बाबू भुऱ्या, आले का? प्रसाद दे ना.
आरती तर उद्या संध्याकाळची, मग भेटीन प्रसाद. सध्या काहीच नाही अती.
पाय ना, एखादा मोदक बिदक अशीन तर दे मले.
मोदक नाही अती, ते शांता बुडीला सांगेल संध्याकाळ मोदक घेऊन ये म्हणून. ते आरती टायमाला घेऊन येणार आहे, तरी देतो मी तुम्हाला, टेन्शन नका घेऊ ना.
बरं बाप्पा, संध्याकाळच्या आरतीला येऊ राहिलो मी, तरी देजो मले प्रसाद. अरे बाप भुऱ्या, बॅनर बिनर लावलं वाटते.
हाव, लावेल आहे ना, जाऊन पा, जमलं का नाही जमलं तर सांगजा मले. गणपती बाप्पा मोरया. बाबू पोरा, प्रसाद दे ना मले. उरे बेटाजी, हे बी आले का? आता अजाबराव काकाचं काही खरं नाही. मागच्या टायमाले कविता ऐकून बेहोश पाडलं होतं, आता तर डायरेक्ट कोम्यात. आरती झाल्यावर देतो बा, सध्या नाही प्रसाद, आरती झाल्याबरोबर तुम्हाला देतो. बरं झालं तुम्ही आले, आता आरती आहे 5-10 मिनिटानं. सकाळच्या आरतीला यायला पुरलं असतं, माईकवर एक दोन कविता बी म्हणून दाखवल्या असत्या आणि प्रसादही भेटला असता. आता आरतीच्या टायमाला थांबतो, आरती झाल्याबरोबर एक दोन कविता लोकायला ऐकवतो आणि मग प्रसाद घेतो आणि मग घरी जातो. अरे अजाबराव, तिथं काय करू राहिला? अरे काय अजाबराव, काय चालू आहे?
अरे बाप, हा आवाज म्या कुठे पायल पायल आहे. कोण असेन? अरे बाप रे बाप, तू? अरे मागच्या टायमाला तर बेहोश पाडलं होतं मले, आता का कोम्यात धाडतं? अरे बुवा, मी तुझ्या पाया पडतो, तू मले कविता बिविता काही सांगू नको.
गेले आता कोम्यात अजाबराव काका. अरे सध्या मला कोणतीच कविता आठवेल नाही, मी काही तुला सांगणार नाही, टेन्शन घेऊ नको. पण तू आता काय करू राहिला?
देवा गणपती बाप्पा, वाचवलं तो मले. काही नाही, या पोट्ट्यानं बॅनर छापलं, तेच पाहू राहिलो तो.
हाव काय? वाचा होय बरं, मला पाहू दे बरं.
मग काका, जमलं का बॅनर?
अरे एक नंबर, जोरदार आहे बॅनर, काहीच पाहायचं काम नाही, वांदाच नाही बिलकुल.
नाही, तसं जोरदार आहे बॅनर, पण तिच्यात का नाही एक मिस्टेक होय. कोणती बुवा, कोणती मिस्टेक होय? अरे लेका भुऱ्या, मले सांगितलं असतं ना तर तुले म्या मस्त बॅनर लिहून दिलं असतं आणि तिच्यात मग एखादी जोरदार कविता लिहून दिली असती, म्हणजे बॅनर आणखीन चांगलं झालं असतं. गण्या काका, जो देखे कवी तो देखे ना रवी. ते जाऊ द्या, ते का नाही मले काही तुमची कविता लिहायची नव्हती तिच्यावर. तुमची कविता जर लिहिली असती की नाही तर गावातले सरे लोक का नाही कोम्यात गेले असते, अशा कविता असतात तुमच्या. काऊन रे बुवा, एवढ्या बी काही खराब नसतात. मी म्हटलं उच्च पट्टीतला कवी आव. हाव ना, बरोबर आहे, उच्च पट्टीतलेच कवी आहे तुम्ही. तुमची कविता तुम्ही जेव्हा आम्हाला ऐकवता ना, ते आमच्या डोक्यावरून निघून जाते. आम्हाला भेंड त्यातलं काही समजत नाही ना, त्याले यमक राहते ना काही राहते ना काही राहते. कुणीकडचे शब्द कुणीकडे बी जोडता आणि ते कविता आम्हाला ऐकवता. डायरेक्ट हे अजाबराव काका कोम्यात गेलते त्या दिवशी. अरे बेटाजी, अजाबराव काका आणि कवी गण्या काका एकच नंबर. आरतीच्या टायमाच्या आधी लोक हजर आहे. झिंगऱ्या, पटापट दुर्वा निवड आणि आरतीचा टाइम झाला की त्याच्या आधी अनाउन्समेंट कर की आरतीचा टाइम झालेला आहे, तरी सर्व भाविक भक्तांनी गणपतीच्या मंडळाजवळ येण्याची कृपा करावी. गणपतीच्या मंडळाजवळ येण्याची कृपा करावी असं कायले म्हण लागते? असं म्हणा लागेल की आरतीले या, आरतीले यास लागते. लोकायले काही लग्नाच्या पंक्तीसाठी नाही बोलावू राहिलो, आरतीसाठी बोलावू राहिलो.
अरे पोट्ट्यो, ते सोडा, इकडे पा, हा म्हणे एकच बॅनर आहे. अबे हे बॅनर पा रे.
अरे बेटाजी, हा तर म्हणे एकच बॅनर होय. पुऱ्या गावात असेच बॅनर वाटते. इथं बी याचाच फोटो मोठा होय आणि आपला फोटो कोपऱ्यात उली उली होय. अबे ते जाऊ दे, या फोटोत बी मी काळा होईन का? डोंबळ्या, काळा आहे तर काळा फोटो लागेल ना, आणि तुला फोटोची पडली. अबे बॅनर साठी म्या माझ्या खिशातून पैसे दिले ना, वर्गणीचे पैसे नव्हते ना ते. अबे पण लेका, थोडासा गोरा करायचा असता. हाव काय? मग एक काम करतो मी, मी जाऊन 10 रुपयाची फेरन लवली आणतो आणि त्या फोटोवर लावतो, म्हणजे गोरा होशील तू. बस मुका, डोंबळा तर डोंबळा म्हणते गोरा फोटो पाहिजे. बाबू भुऱ्या, मा इकडे ये, इकडे ये लवकर. अरे बाप रे बाप, अबे मला घरी जायला पुरलं असतं रे, अति कायले आलो मी. आता याच्या समोर जास लागते. डर के आगे जीत है, माया घराले मातीची भीत है. अरे वा, पोट्ट्यो, बरं झालं तुम्ही आले. एक नंबर बॅनर छापलं गड्या, आपल्याला आवडलं. ओ गण्या काका, वाले वा, त्या भुऱ्या समोर येऊ द्या. मा भुऱ्या, येतो इकडे का मी तिकडे येऊ? आलो रे बुवा. काय म्हणत होता? काय काम आहे सांग मले पटकनी, मी सटकनी करून येतो.
टमरेल तोंडाच्या, तू तर आम्हाला म्हणे की एकच बॅनर होय. आम्ही रस्त्यानं पाहत पाहत आलो, चार बॅनर लागेल आहे आणि हे पाचवं. हाव तर मग तो आम्हाला 11 बॅनर छापायचे पैसे दिलते ना, ते सरे छापून म्या पुऱ्या चौका चौकात लावले. पण त्या सऱ्या बॅनर मध्ये तोया फोटो मोठाच्या मोठा होय आणि आमचे उली उली फोटो होय आणि त्यातल्या त्यात माया फोटो काळा होय का? ओ बुवा, ते बॅनर तर जाऊ दे, पण या डोंबळ्याले पहिले समजून सांग. देवानं एवढा चांगला कलर दिला त्याले, याले कायले गोरं व्हा लागते रे? काळा हाव तर काळा हाव, कायले म्हण लागते मला गोरं कर म्हणून? तू या बापाची फेअर लवली चोरली म्या. अबे लेका, मले कलर दिलाय मान्य आहे मले, पण लेका फोटोत नाही तर गोरा करायला पाहिजे होतं. मग मी एक काम करतो, हे बॅनर कानी ब्युटी पार्लर मध्ये घेऊन जातो आणि तती कानी त्याचं फेशियल, फाउंडेशन बिउंडेशन सगळं करून आणतो. एकदा काय बॅनर म्या ब्युटी पार्लर मध्ये नेलं आणि तिच्यावरच्या फोटोचं फेशियल केलं, म्हणजे त्या फोटोचं तोंड धुतलं रे धुतलं, तर तुया फोटो इंग्रजापेक्षा बी गोरा होते. टेन्शन घेऊ नको, पैसे दे, मी पटकन जातो, सटकन ते तोंड धुवून आणतो त्या फोटोचं. अरे फोटो काय काळा गोरा काळा गोरा लावला रे. जाऊ द्या, या बॅनरवर मला एक कविता आठवली. ओ गण्या काका, अरे राहू द्या हो, तुमच्या पाया पडतो आम्ही, मले नाही ऐकायची कविता.
अरे बाप, कविता? अरे नाही रे बुवा, मला बी नाही ऐकायची कविता.
आता तुम्ही एवढा फोर्स करूच राहिले तर एखादी कविता मी म्हणून दाखवतोच. अरे बाप रे बाप, अजब जबरदस्ती आहे तुमची. बॅनर छापलं, बॅनर छापलं, बॅनरवर फोटो चार. बॅनर छापलं, बॅनर छापलं, बॅनरवर फोटो चार. झिंगऱ्याचा फोटो उंदरा म्हणून झाला तो बेजार. अरे वा, एक नंबर कविता. अरे वा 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 वा. ओ गाण्या काका, राजा तुम्ही मोठे आहे म्हणून तुमचा मान ठेवतो, तर तुम्ही कायच्या काही कविता करू राहिले. अरे लेका, अबे तू एवढा गरम नको हो. कविता व्हय ते. अजून पुढे ऐक, पुढे लय जोरदार कविता व्हय ते.
अरे बुवा, राहू दे ना रे बुवा, कायले पोट्ट्याले बेहोश पाडतं? मले पाडलं तसं त्याले पाडता का लेका?
अरे अजाबराव, तसं काहीच होत नाही. त्या दिवशी तर पोटात काही नव्हतं, माझ्या कवितेचा काही फॉल्ट नव्हता. तुझ्या पोटात नव्हतं काही म्हणून तू बेहोश पडला होता, डॉक्टरनं सांगितलं. अय भुऱ्या, ते कविता जाऊ दे, तू पहिले सांग, हे बॅनर तू लगेच छापून आणता दुसरे का तुले बजाडू आम्ही? अरे बुवा, राहू दे ना, चांगले होत नाही. अजून दुसरे आणायचे म्हटलं तर मले डबल रात्रभर जागा लागेल, ते आणा लागतील आणि चिपकून घ्या लागतील. हे चिपकायसाठी तुम्ही एक जण बी आला नाही. ते गावातल्या छगनले पकडलं, त्याला एक 90 दिली, तरी त्याने हे चिपकवले आणि पुऱ्या गावात लावले. म्हटलं पैसे आणि आम्ही तुला देणार, काही पैसे बिशे नाही. आता तू तुझ्या जवळचे पैसे टाक आणि बॅनर दुसरे छाप आणि सगळ्याचे फोटो सारखे टाक.
आणि त्यातल्या त्यात माया फोटो गोरा करून आणजो, नाही तर लक्षात ठेव बाबू, तुले झोडपल्याशिवाय मी राहणार नाही. हे पाय रे बुवा, मायाजवळ खडकू बी नाही आणि माया घरचे देतीन बी नाही. तुम्ही पैसे द्या, मी छापून आणतो. अरे बरं, मी पैसे देतो, पण माई कविता लावजा तिच्यावर. तुमचे बॅनर डबल छापायला मी देतो पैसे. हा, ते गण्या काका पैसे देतात. बॅनर दुसरे छापून आण आणि सऱ्याचे फोटो सारखे लाव, यायची कविता बी लाव, पाहून घेऊ पुढच्या पुढे. अबे लेका, यायची कविता लावली आणि ते लोकांना वाचली की लोक बेहोश पडले समजा. अबे नाही ना बे, जोरदार कविता आहे माझ्याजवळ, काही कोणाला काही होत नाही. तू टेन्शन घेऊ नको. माई कविता लाव, तुमचे फोटो लाव आणि बॅनर छाप. सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, पण माया फोटो गोरा कर लागीन हे लक्षात ठेवजो तू. पैसे ते गण्या काका देऊ राहिले, पण माया फोटो गोरा झालाच पाहिजे. डांबर तोंड्या, काय लावलं तर कायट्या, माया फोटो गोरा कर, माया फोटो गोरा कर. आता तर तुला पुरा फोटो काळा कुट करून आणतो मी. डांबराले पहा का फोटोले पहा, असाच करतो मी. तरी तर तुला लयच लावला बे. भुरिया, तू हे लय झालं. थांब बाबू, मी तुला आता झोडपतोच. अरे बाप, हे झिंगऱ्या गरम झालं, रट्टे खाई येते, पया इथून. अरे पैत का भेकाळ, अबे भुऱ्या जाशीन कुठी? तू जिथं तिथं दिसशीन मले, तती झोडपीन मी. हा, मी तुझ्या मागे आलोच. तुम्ही सरे अतलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? करा मग पटापट लाईक करा, पटापट व्हिडिओ शेअर करा, एखादी कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी दररोज आणत असतो. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.